महानगरीमध्ये या एक्झिबिशनच्या माध्यमातून एक खुलं खुली बाजारपेठ उपलब्ध करून देण्याचं काम हे आपल्या सरकारच्या मार्फत केलं जात आहे. महिलांना त्यांच्या संसारापलीकडे प्रोत्साहन देण्यासाठी महिलांनी व्यवसायामध्ये उतरलं पाहिजे, महिलांनी स्वतःच्या पायावरती उभं राहायला शिकलं पाहिजे. स्वतःच्या पायावरती उभं राहत असताना घरामध्ये पुरुषाचा आधार घ्यायची गरज पडता कामा नये. आणि म्हणून आज महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री Devendra Fadnavis साहेब आपले लाडके देवा भाऊ, आपले भाऊ म्हणून आज या कार्यक्रमाला इथे उद्घाटनाच्या कार्यक्रमाच्या निमित्ताने जरी उपस्थित असले तरी सुद्धा आपल्या सर्व लाडक्या बहिणींना आधार देण्याकरता असे उपस्थित आहेत. आपल्या सर्वांच्या वतीने त्यांचं मनापासून स्वागत करतो, त्यांचं मनापासून अभिनंदन करतो. ज्यावेळेला आपण विकासाच्या गाड्याबद्दल आपण चर्चा करतो, विकास म्हणजे फक्त रस्ते, पूल, नळपाणी योजना ह्याला शाश्वत विकास असं म्हणता येणार नाही. खऱ्या अर्थाने महाराष्ट्र समृद्ध गाव आपण ही योजना ज्यावेळेला आपण त्याबद्दल आपण जेव्हा चर्चा करतो, एखादं गाव समृद्ध त्यावेळेस होतं तेव्हा गाव महिला, आमचे पुरुष, आमचे नागरिक ज्यावेळेला आर्थिकदृष्ट्या सक्षम होतात. आणि खऱ्या अर्थाने महिलांना सक्षम करण्यासाठी, महिलांची आर्थिक बाजू मजबूत करण्यासाठी उमेद अभियान मला वाटलं सबंध महाराष्ट्रामध्ये मजबूतीने उभं राहणारं हे सर्वात मोठं अभियान आहे. जर का आपण याची संख्या पाहिली, महाराष्ट्रामधल्या चाळीस हजार गावामध्ये जवळपास सदुसष्ट लाख कुटुंब या उमेद अभियानाच्या माध्यमातून हे जोडलेले आहे. जवळपास याची आपण संख्या जर का पाहिली, सहा लाख तीस हजार पर्यंत स्वयंसहायता गटांची निर्मिती ही महाराष्ट्रामध्ये निर्माण झालेली आहे. आणि माननीय मुख्यमंत्री महोदयांना मी सांगू इच्छितो की आपल्या ह्या उमेद अभियानाच्या मार्फत आजपर्यंत जी आपण बँकांची आपण कर्ज दिलेली आहेत ती चौतीस हजार सातशे दहा कोटीची कर्ज ही आपल्या उमेद अभियानाच्या माध्यमातून आपण सर्व महिला बचत गटांना आपण उपलब्ध करू. जवळपास एक हजार नऊशे बारा पर्यंत नऊ एक हजार नऊशे बारा कोटी निधी स्वयंसहायता गटांना आजपर्यंत आपण उपलब्ध करून दिलेला आहे. मला वाटतं आज महाराष्ट्र सरस सारखं एक एक्झिबिशन ज्यावेळेला मुंबईसारख्या शहरामध्ये राबवलं जातं, एक मुंबईसारखी मोठी बाजारपेठ जेव्हा उपलब्ध होते तर आर्थिक उलाढाल होणं साहजिक आहे. आज आपण एकविसाव्या वर्षामध्ये हे पदार्पण करत असताना पहिल्या वर्षी पन्नास लाखाची उलाढाल झाली होती, आज जवळपास पन्नास कोटीची उलाढाल या महाराष्ट्र सरसच्या माध्यमातून आपल्या एक्झिबिशनमध्ये होताना पाहायला मिळते.
थोडेफार प्रमाणात नक्कीच माझं नेहमी म्हणणं आहे की सुधारणा करायला, इम्प्रुव्हमेंटला नेहमीच जागा असते. मी आताच प्रधान सचिवांना देखील मी सुचवलं होतं, मंत्री महोदयांनी देखील त्यांना दुजोरा दिला की थोड्याफार प्रमाणात आज उमेद अभियान महाराष्ट्रामध्ये राबवत असताना, बाजारपेठा अशा उपलब्ध करून देत असताना मार्केटिंग स्ट्रॅटेजीवरती देखील आम्ही काम करायला आम्ही नक्कीच आम्ही सुरू जिल्हावार मार्केटिंग स्ट्रॅटेजी जेव्हा आम्ही तयार करू तेव्हा ह्या महिला बचत गटांना नक्की आम्ही कुठल्या वस्तू तयार केल्या पाहिजेत, कुठल्या वस्तूंना आंतरराष्ट्रीय बाजारपेठ उपलब्ध आहे, कुठल्या वस्तूंना राष्ट्रीय बाजारपेठ उपलब्ध आहे, कुठल्या वस्तूंना स्टेट बाजारपेठ उपलब्ध आहे, ह्याचं वर्गीकरण करून एक मार्केटिंग आपल्या ह्या महाराष्ट्र सरस अभियानाअंतर्गत हे एक्झिबिशन होत असताना, हे सरस अभियान होत असताना जवळपास चारशे एकोणऐंशी स्टॉल्स इथे आज आपण उपलब्ध करून ठेवलेले आहेत. विशेष म्हणजे अन्य राज्यांमधील जवळपास पंचवीस टक्के स्टॉल्स जे आहेत हे अन्य राज्यांमधल्या तिथं महिला बचत गटांचे इथे उपलब्ध आहेत. आणि खाद्यपदार्थ असतील किंवा महिला बचत गटांनी किंवा महिला समूहांनी त्याला वस्तू आज इथे विक्रीसाठी ठेवलेल्या असताना मुंबईसारखे एक बाजारपेठ ह्या महाराष्ट्र सरसच्या माध्यमातून इथे उपलब्ध होते. मी महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री माननीय एकनाथ शिंदे साहेबांचं पुन्हा एकदा मनापासून आभार मानतोय की आज त्यांनी इथे उपस्थित दर्शवून आमच्या सर्व महिला समूहांना एक मोठी ताकद, मोठी मोठा पाठिंबा त्यांनी इथे दर्शवलेला आहे. सर्वांचे माननीय मुख्यमंत्री महोदयांचं मनापासून आभार मानतो आणि इथेच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.